रेंज आहे, रिकनेक्टिंग येते सारखं.
आता पहिलं सोडलं. सिंगल घोडा पहिला असेल.
होय ना, यात आपण काय गाडी पळवतो रे, नको यायचं.
होय, तेच की.
मी काय म्हणतो माहिती आहे का, असं कुठं जर जागी थांबू की लांबपर्यंत गाड्या दिसल्या पाहिजे असं, म्हणजे तिथं थांबलं चढाव तरी नाही त्याला गाड्या तिकडे जाताला गाड्या पण दिसल्या पाहिजे.
हा.
कळालं का?
त्या साईडला जाऊया काय?
कुठे कुठे पुढे गेलं पाहिजे गाडी, आपण सरळ लावूया मेन म्हणजे.
आता येताना दिसते की वर चढावर.
परत इथनंच येतात रे.
हे इथं येतात मागं.
मी काय म्हणतो तो तिथं थांबावं तिकडे कोपऱ्यात.
हं. पुढे तिथं वर.
गाडी आपली लावूया का दुसरी का? चालू आहे, लाईव्ह चालू आहे ते.
गाडी कोण हलवत नाही.
नाही आलो परत गाड्या सुटल्या इथं गाडी.
नाही नाही, काय इकडं काय
होय जाऊया चल. जनरलचं मैदान आहे तेच की.
वर्षात एक दिवस असते.
हा पाऊस.
मागच्या वर्षी कॅन्सल.